holi आणि रंगांचा उत्सव फाल्गुन शुक्ल एकादशी अर्थात रंगभरी एकादशीपासून सुरू होऊन फाल्गुन कृष्ण पंचमी म्हणजेच रंगपंचमीपर्यंत चालतो. हा जल, अग्नी, रंग आणि भस्मांचा उत्सव आहे. या रंगीत उत्सवाच्या अनेक कथा आहेत. काही विष्णूच्या, काही शिवाच्या, काही राधाकृष्णांच्या, काही शिवपार्वतीच्या, काही कृष्ण गोपियांच्या, तर काही शिवभूतांच्या. यापैकी प्रल्हाद आणि होलिकाची कथा सर्वात प्रिय आहे. याशिवाय आणखीन एक कथा सांगितली जाते. कोणती ते जाणून घेऊया. भविष्य पुराणामध्ये एक कथा सांगितलेली आहे. कृतयुगामध्ये अतिशय धर्मनिष्ठ आणि कर्तव्य तत्पर असा रघु नावाचा एक राजा कोसल देशावर राज्य करत होता. एकदा त्याच्या राज्यामध्ये ढौंढा नावाच्या राक्षसीचा उपद्रव सुरू झाला. ही राक्षसी माली नामक राक्षस राजाची कन्या होती. तिने उग्र तपश्चर्येद्वारे शंकरांना प्रसन्न करून घेतले होते. देव अथवा मनुष्य यांच्यापासून दिवसा रात्री कोणत्याही ऋतूमध्ये घरात वा बाहेर आपल्याला मृत्यू येऊ नये असा वरदानही तिने मिळवला होता. शिवशंकरांनी हा वर देतानाच ऋतुसंधी काळात उन्मत्त झालेल्या बालकांपासून तुला कायमच भय राहील असेही त्या ढौंढा राक्षसीला निक्षून सांगितले होते. त्यामुळे ही राक्षसी लहान मुलांना वेळी अवेळी पछाडायला लागली होती. ही राक्षसी नेहमी अडाड्य असा काहीसा मंत्रोच्चार करत असे. त्यावरूनच तिला अडाडा असेही नाव पडलं होतं. या राक्षसीने पछाडल्यावर औषधी, मंत्र, तंत्र, ताईत या कशाचाच उतारा कामी येत नसे. अशा ढौंढा राक्षसीची दहशत रघुराजाच्या प्रजेमध्ये पसरली होती. प्रजाहित दक्ष अशा रघुराजाने या पीडेचा बंदोबस्त करण्यासाठी ब्रह्मश्री वसिष्ठांना पाचारण केले. वसिष्ठांनी या राक्षसीचा बिमोड करण्यासाठी एक अद्भुत विधी सांगितला. शिशिर आणि वसंत या दोन ऋतूंच्या संधिकालामध्ये येणाऱ्या फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला लहान मुलांनी हातात लाकडाची बनवलेली हत्यारे वा फळकुटे, दांडगे घेऊन घराबाहेर पडावे. त्यांनी रणोत्सव योद्ध्यांप्रमाणे गर्जना कराव्या, वाटेल तसे ओरडावे. चौक किंवा घरासमोरील मोकळी जागा शेणाने सारवावी. वाळलेली लाकडे, गवत, गोवऱ्या इत्यादींचा ढीग रचून त्यांच्यावर अग्नी प्रज्वलित करावा. रक्षोघ्न मंत्राद्वारे म्हणजेच राक्षसांचे निवारण करणारे मंत्र म्हणून या अग्नीत आहुत्या द्याव्यात. अग्नीला तीन प्रदक्षिणा मारून शंखध्वनी करावा. टाळ्या वाजवाव्या, गाणी म्हणावी, हसावे, मनाला येईल ते मोठमोठ्याने बडबडावे. या दिवशी सर्वांना गुळ मिश्रित पक्वान्ने खाण्यास द्यावीत. दुसऱ्या दिवशी प्रातःकाली उठून होलिकेचे भस्म सर्वांगाला लावावे.
वसिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे हा विधी रघुराजाने करवून घेतला. या विधीच्या प्रभावामुळे ढौंढा राक्षसीची पीडा कायमची टळली आणि प्रजा सुखासमाधानाने पुन्हा नांदू लागली. अभ्यासकांच्या मते ढौंढा, holika यांसारख्या राक्षसी शक्तींच्या प्रतीकांतून तत्कालीन समाजात ओढवलेल्या बालरोग किंवा अन्य असाध्य रोगांच्या साथी, अदृश्य अतिमानवी आपत्ती यांचेच उल्लेख ध्वनित होतात. जनजीवनात अशा संकटांचे पुनरावर्तन टाळण्यासाठी दरवर्षी holika dahan विधी केला जाऊ लागला. तुम्हाला या अद्भुत कथेबाबत काही माहिती होती का? आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कथा पोहोचवा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.